तुला हिच्याकडनं वाचून घ्यायचं आणि पण ए काकीला सांग काय काय ते ग्रुपला आलंय कृष्णाचं तेवढं सांग
ती सांगते की सांगते का नाही सांगते.
मी सगळं वाचून दाखवते.
आणि तेवढं. तर राधूचे कपडे फायनली अख्खा ड्रेस घेतलाय बघा, बेल्ट कमर धर आणि चला बिल कराय. हा एकदम ब्रँड असेल तीच कांदा उचल, हलका घेतच नाही असा कांदा बघा डंक्यावरचा मसाला मित्रांनो. राधाला कपडे आणले. आता आलोय बघा हे कृष्णाला आणि ओमला शाळेतनं उद्या पतंगीचं काय पंचमीचं पतंग बनवायला सांगितले, साहित्य घेण्यासाठी आलोय. फायनली कृष्णाची कठीण केली बघा अशी, बघितलं का छान छान अशी. विषय असा झाला मित्रांनो, तर इकडं आहे बघा हे डंका बघितलं का. आज प्रियंकाला आणला आहे तर थांबवायचंय. आता मिरच्या वगैरे समजा आपण मसाल्याचं पूर्ण सामान घेऊन इथं आलो, यांच्याकडे दिलंय. आतमध्ये डंक्यावर चालू आहे. आता मी चाललोय राधूला ड्रेस आणण्यासाठी शाळेचा. ओमची कृष्णाची कठीण करायची, वेळच भेटा नाही, आपलं शेड्यूल एवढं बिझी झालंय, शूट पण लावता येणार. प्लस पांडूनी शो घेतलेला आहे थिएटरचा, तर तो गेलाय बार्शीला. तर समजा आजचं मला काम करायचं, ऑर्डर बुक वगैरे, सकाळ पार्सल बुकिंग वगैरे, कुरिअर समजा मला करायचं. तर चला आज प्रियंकाला इथं ठेवतो मी मसाल्यापाशी. मसाल्याचं कसं नियोजन चालू दाखवतो. दोघ्या मावला कसं नादी लावलंय मोबाईल देऊन टकलो हैवानला. तर बघा आता आजचा ब्लॉग जरा थोडा वेगळा, आज काय काय दिवसभर करतोय. दिवस म्हणजे आता संध्याकाळ होतच आले. चला तर निघालो मी, थोडं मसाल्याचं जजमेंट दाखवतो मला. हे मसाल्याचं नियोजन दाखवतो कसं आहे, बघितलं का. हा इकडं बाकी सामान आहे, इकडं मिरची आपली, इकडं व्हायलं डंके व्हायलंच. चलू द्या, जा तुम्ही. हा जाऊ का, येतो. हे जाऊ का, चाललो बघा मी आता घरी. प्रियंकाला आणि दोघ्या मावला ठेवलंय मसाल्यापाशी. गेल्या वेळी पण प्रियंकाला थांबवलं होतं. हा दिवसभर मसाला करतोय बघा, समजा भाजा भाजी. घरी आलो बघा, बघू आता घरच्यांचं काय चालू आहे काय नाही. ए कृष्णा ओम कुठे आहेत? पिवड्या कृष्णा ओम कुठे आहेत? चला चला पोरांनो दोघं पण काय करते या? कृष्णा ओम कुठे आहे?
पप्पा
कठीण करायचं, चला दोघं पण पडदिस ना. कृष्णा कुठे आहे?
माझी पण केस कापा.
हा चल कठीण कराय, तू नको.
माझी पण केस.
काय आणायचं सामान शाळेत? काय सांगितलंय सामान?
पतंगी
वाचा येत नाही का तुला? ग्रुपचा मेसेज काय आलेलं हा सांगायचं ते काय दुवारा फिरा कातर ही मागितले समजा शाळेत. पोराकडे लक्ष ठेवा, तिला वाचून दाखव.
मी वाचून दाखवते की रोज.
दाखवते किती
तुला हिच्याकडनं वाचून घ्यायचं. आणि पण ए काकीला सांग काय काय ते ग्रुपला आलंय कृष्णाचं तेवढं सांग
ती सांगते की सांगते का नाही सांगते.
मी सगळं वाचून दाखवते.
आणि तेवढं सामान आण
मी कुठं आलो जाऊन तुम्ही चाललाय तुम्ही.
मला सांग. अ आपा तिकडे चक्कर मारा, प्रियंकाला बसवलंय मसाल्याकडे. काय
आप्पा मला म्हणतात प्रियंकाने तुला बोलवलंय.
तिथं बसा. आई कुठे या?
होय भाऊजी,
आई कुठे?
कांदा भाजा आणि पाठीमागणं नेऊन द्या काय.
आपा मला म्हणतात प्रियंकाने बोलवलंय तुला.
हा त्याला आईचं नियोजन दाखवतो तुम्हाला कसं आहे. अय जाम नियोजन केलंय बघितलं. हा विशेष खोल आहे असं लागतंय. दुर्वाळ नको, पोपट लेकर या नको. भाजला कांदा, ओके भाजला भाजला.
मला गरम गरम कसं द्यायचं म्हणून निवाय ठेवलाय.
हा जमतो का चुलवान गरम गरम. विशेष खोल आहे बघितलं. झाड झुडपं असं नियोजन केलंय आपण. कंपाऊंड फिंपाऊंड टेन्शन नाही. बरं चला पोरांचं मी कटणी करून आणतो आता.
मग त्या मसाले कोण आहे?
प्रियंका बसली आहे. असं नियोजन आहे. कांदा आपण नेऊन देते ना. बरं निघतो आता मी पोरांना घेऊन कटणी आण. आपा आपा लवकर चल, चला चला लवकर या इकडं. कशी पळाली पहिले, कशी पळतात. आली उनका बाल कटा दे. हा मैं जाके आता हूँ बाहर. कुठवर आली कठीण दाखव. हा मस्त छान छान. इकडे बघ. हा आता ओमला साइड को ऐसा दो मार दे. हा इधर से इधर.
एकच मारायचं, एकच खाली एक.
हा एकच एकच, हा एकच. फायनली कृष्णाची कठीण केली बघा अशी, बघितलं का? छान छान अशी इकडनं झाली. आता ओमला बसवला इकडं. ओम असं वर बघा, गुंडी काढ कठीण. अरे वा वा खोंड नटली गाड्या दोघं पण दाखव इकडं. ह्याला रेशमी पट्टी मार ना. हे उसको उसको ऐसा पट्टी मार. हा ह्याची पण केली दोघांचे पण. चला आता घरी. डोके धुवा, डोके धुवा, दोघे दोघं पण धुवा. ए घाल मुडकं चांगलं आतमध्ये असं घालायचं. हा धु सार. हा माघारी आलो बरं का. राधू नापा आले ते आता इकडं मसाल्याकडं. राधू कपडे आणायला जायचंय तुला. हा जायचंय चला. आपला मसाला बघू की कुठवर आला, कसा डंक्यावरचा मसाला काळा.
डंका दाखवायचा डंका.
हे काय डंका चालूच आहे की, काढतात मसाला, डंक्यावरचा मसाला आहे. ए पिवड्याला कुणी आणलं?
आपण तिकडे
समजे आलेत बाबा, घरदार आलं बघा आता काय.
ते गेट लाव,
होय परिपाठ झाला आता तुम्हाला घरदारच.
गेट लाव.
हा कुठं?
ह्यांचं आडत आहे की तिथं तिथं मार्केटला.
होय हाय काय आडत हाय काय तुमची?
हा, तरकारीची कांदा बटाटा सगळं असतं
कशाची या? होय मग आपण कांदा गोण्या तिथनं उचलतो, लसूण हे
त्यांना. पण आपल्याकडे कांदा ते जोड हलका नाही, जोड जोड हे कांदा नाही.
भारीतला ना, आपल्याला भारीतलाच कांदा उचलतो आपण पण.
ह्यांना म्हणले की पंधरा रुपयांनी
हा एकदम ब्रँड असेल तीच कांदा उचलतो, हलका घेतच नाही. असा कांदा बघा डंक्यावरचा मसाला मित्रांनो, विशेष नाही, असा काळ तिखट आहे.
हा नाही तसला नाही.
पलीकडे पण पातील त्याला बघितलं कसा डंक्या जोरदार धमाका चालू या. असं कुठाय लागतो या.
ऑफिस. हा हा बसून बसून समजाच घेऊन घरी घेऊन आलो बघा. आपाला म्हणलं तुम्ही थांबा, आता संध्याकाळ झाली, बारकी लेकरं आहे ती, तुम्ही मसाला घेऊन या.
झालाय की मसाला पॅक करायचा राहिलाय.
मसाला झालाय, पॅकिंग चालू आहे आपली. तर येते मी आलो ह्यांना घेऊन, कारण मला व- हिला ड्रेस आणायचा आहे, शाळेचं बेल्ट वगैरे काय काय थोडं सामान आणायचं आहे. चला आम्ही आता चाललोय राधूला कपडे आणण्यासाठी. कुठं चाललो राधू? कपडे, बूट, पॅन्टी. हा तर चला आता निघालो आम्ही. बारामती आपली बघितली का कसं आहे वातावरण संध्याकाळचं? ही बारामती बघितलं का? तर आलो इथं मोठा कलेक्शन आहे, ही लय जुनं दुकान आहे. राधूला कपडे आणि पूर्ण शाळेचे कपडे इथं भेटतात. चल इथं पूर्ण ऑल बारामती जेवढे कॉलेज शाळा आहे त्यांचे ड्रेस भेटतात बघा, स्पेशल समजे शाळेचे ड्रेपरी भेटते इथं. बघितलं असं. राधूचा कुठला आहे? तुझा कुठला आहे?
माझा
हा समोर आहे.
K M double S.
हा हे शर्ट मोठा होत होता. इकडं बघ, इकडं बघ. असा बघितलं असा आहे. बेल्ट एक द्या तिला, सफेद बेल्ट दाखव. हा असा एक शर्ट, हे असं पेटीकोट, असा एक बेल्ट घेतलाय बघा आमच्या राधूला, बेल्ट आणि असा हा ड्रेस. अजून काय घ्यायचंय? सॉक्स, ब्ल्यू कलरचे सॉक्स, शूज ब्ल्यू कलरचे.
And blue colour.
हा नाही नाही व्हाईटच आहे तिचा. हा
घ्यायचंय का?
घ्यायचा, घे एक, दे एक बेल्ट एक. आका ड्रेसच झाला.
आहे का ब्लू?
हा मी काय लगेच पॅन्टी, शॉर्ट पॅन्टी. हा बघ बरं राहतो, हे बघ,
बघ घालून यायचं असेल ते ट्रायल रूमला जा.
जात घालून या एक दोन घेऊ अशा. बसन का?
एक आधी जा. हो मोकळं दे जा.
बरं बसन, राहू द्या, काय काय नाही अडचण. द्या दोन. पूर्ण ड्रेस घेतलाय. चला चला बिलिंग करा. चल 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 इकडे चल. बिलिंग चालू आहे बघा इथं.
गाडी कुठे आपली? दर बिल बिल ठेवत्यात. फायनली कपडे घेतले राधूला आणि निघालोय बघा आता आम्ही घरी. आपला मोबाईल पण बंद पडत आला आता. हा चल. राधू खुश झाली बघा आता. दोघांच्या कटणी केल्यात.
हा, वीस पान.
हा हे सामान काढतात. चला इथं हो, आपलं सामान आहे.
हा जेलच आहे ना?
रंगखडू हे काड्या
वाव.
कुठला? हा जेलचा. खराड्याच्या काड्या पण तुम्हाला दिलेल्या आहेत.
मला
दोरा दिला, छोटी कात्री तर तुमच्याकडे आहे आणि कार्डशीट किंवा गोटी पेपर. संपला विषय. चला, संपलं.
संपलं ना? ओके.
काय थोडक्यात काम आहे, काय लय मोठी गोष्ट नाही.
हे पाहिजे.
हे आता शाळेत पतंग बनवायचे आणि लय नवीन नवीन नेम काय पण काढतात.
चला, काय नवीन नियमाला आपण शाळेत टाकलेला आहे, त्यामुळे नियमाची गरज आहे.
पॅकिंग करून टाका.
आता झालं दोघांना हे रंगखडू स्पेशल स्पेशल दे ह्यांचं. नका हे तुमच्या दोघांना हे वाटून घ्या समजा.
स्पेशल. हे माझं काका.
रंगखडू ही ती काड्या हिला अजून एक काड्या द्या.
किती देऊ? हा, हो हो.
काड्या अजून तीन. इकडे दाखवा तुमची कॅरी बॅग, तुझी कॅरी बॅग, तुझी कॅरी आणि काड्या सकाळ पतंग बनवायचे काय. हा हा बसा गाडी चला.
दुधी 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 द्या.
कुठे आहे दप्तर? कुठे आहे तुझं? हा हा हे कातर धर. ओके कातर कृष्णाने तो दोघांनी पण वापरायची. ता अय थांब, तूच सोड. तुझ नाही, तुझ नाही, तुझ नाही.
तुल्या.
हा धर ही कातर.
जरा.
हे दप्तर हातात घालून ठेवू मामा.